हॅलो फ्रेंड्स, मी भारती. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुरणपोळीसोबत खायला कटाची आमटी अगदी सोप्या आणि पारंपरिक पद्धतीने कशी करायची हे बघणार आहोत. इथे मी काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितले आहे, त्या तुम्ही जर फॉलो केल्या तर तुमची रेसिपी खूप छान होईल. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. सर्वात आधी 1 कप किंवा एक मोठी वाटी डाळ, हरभऱ्याची डाळ घेतली, चंद्रडाळ म्हणतात त्याला. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे व नंतर त्याच्यात 2 ग्लास पाणी घालून त्याला कुकरमध्ये 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्याने पुरण मऊ शिजतं व कुकरची शिट्टीमधून वाफ बाहेर येत नाही आणि त्याला झाकण लावून आपल्याला 4 शिट्ट्या करायला ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत आपलं डाळ शिजते आहे, आपण कटाची आमटीसाठी मसाला करून घेऊ. मसाला करण्यापूर्वी मी तुम्हाला एक टिप सांगणार आहे की आपण जेव्हाही स्वयंपाक करतो तेव्हा कांदा लसूण चिरतो, त्याचे साल इकडे तिकडे ओट्यावरती पसरतात किंवा ते हवेने उडतात आणि पसारा जास्ती होतो. तर तो टाळण्यासाठी मी नेहमी एखादा कंटेनर किंवा एखादं भांडं घेते, त्याच्यामध्ये छोटी प्लास्टिकची पिशवी ठेवून घेते आणि आपण जे काही कांद्याचे साल किंवा लसणाचे साल काढतो, थोडक्यात जो काही आपला ओला कचरा असतो तो त्या पिशवीमध्ये जमा करत जाते. याने काय होतं की आपला कचरा पण एक ठिकाणी पटकन जमा होतो आणि ओटा पण स्वच्छ राहतो. तर आता आपण बघूया, मसाल्यासाठी मी एक मोठा कांदा घेतला आहे. कांद्याला आपल्याला स्लाईसमध्ये कट करून घेतलं आहे व त्याला एका पॅन गरम करून पॅनमध्ये भाजत ठेवलं आहे. कांदा भाजताना गॅसची फ्लेम थोडी हाय थोडी तरी चालेल आणि नंतर तोपर्यंत आपला कांदा परततो आहे, आपण खोबरं किसून घेऊ. खोबरं किसून घेतलं आहे, साधारणतः पाव वाटी किसलेलं खोबरं आपल्याला पाहिजे आहे, इथे घेतलं आहे. आता गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि मग त्याच्यात खोबरं घालायचं आहे, कारण खोबरं हे खूप लवकर जळायची भीती असते आणि जर खोबरं जळालं तर तुमची आमटीही कडू लागू शकते. म्हणून गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरच कांदा आणि खोबरं एकत्र भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे दोन्ही भाजते तोपर्यंत आपल्याला 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या सोलून घ्यायच्या आहेत, त्या पण याच्यामध्ये मिक्स करा. आणि 1 इंच आलं घेतलं आहे, आल्याचे साल काढून घ्यायचे आणि तेही याच्यामध्ये मिक्स करून घालून घ्यायचे आहे. आणि आता गॅसची फ्लेम बंद करून पॅनमध्ये हा मसाला थंड होऊ द्यायचा आहे. हा मसाला थंड होतो आहे तोपर्यंत आपण कुकरमधनं डाळ चेक करून घेऊ. तुम्ही बघा, अगदी मऊ जशी पाहिजे तशी डाळ शिजलेली आहे. तर आपल्याला याच्यामध्येच कट पण काढायचा असतो, म्हणून मी याच्यामध्ये 2 ग्लास पाणी घालून घेतलं आहे. याला छान मिक्स करून घेतलं आहे. थोडी डाळ दाबून दाबून त्याला मिक्स करून घ्या आणि नंतर डाळ आणि पाणी आपल्याला चाळणीमध्ये गाळून आपल्याला हे वेगळं करून घ्यायचं आहे. आमटीसाठी कट करून घ्यायचं. शिजलेल्या डाळीमधनं साधारणतः पाव कप डाळ आपल्याला कटाच्या आमटीसाठी बाजूला काढून ठेवायची आहे व बाकीच्या डाळीचं आपण पुरण करणार आहोत. आपला मसालाही गार झाला आहे, तर त्याला आपण मिक्सरच्या भांड्यात ट्रान्सफर करून घेऊ आणि आधी एकदा असं कोरडंच फिरून घेऊया. त्यानंतर त्याच्यामध्ये लागेल तसं 1 ते 2 चमचे पाणी घालून त्याची अगदी बारीक अशी फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. कढाईमध्ये 3 मोठे चमचे तेल घालून घ्यायचं आहे. कटाची आमटीला तेल थोडं जास्त लागतं. आणि आता ह्या तेलामध्ये आपण जो मसाला वाटून घेतलेला आहे तो छान घालून आपल्याला 2 ते 3 मिनटं त्याला परतून घ्यायचा आहे. गेला आहे त्याच्यामध्ये आपण सुके मसाले घालून घेऊ. सुके मसाल्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 मोठा चमचा गरम मसाला आणि 1 मोठा चमचा तिखट घालून घेतलं आहे. या सगळ्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्ती करू शकता. जोपर्यंत आपला मसाला परततोय, त्याला तेल सुटेल त्याच्या तोपर्यंत आपण जी डाळ बाजूला काढून ठेवली होती ती डाळ मिक्सरमधनं थोडंसं कटाचंच पाणी घालून वाटून घेणार आहोत. आणि हे तुम्ही बघा अगदी फाईन पेस्ट झालेली आहे. तर आपण जे कट काढून ठेवलं होतं, जे पुरणाचं पाणी काढून ठेवलं होतं त्याच्यामध्ये ही वाटलेली डाळ मिक्स करून घेणार आहोत. ही अशी डाळ मिक्स केल्याने कटाची आमटीला घट्टपणा येतो व छान ती टेस्टला छान लागते. आता हे कटाचं पाणी आपल्याला मसाल्यामध्ये घालून घ्यायचं आहे व त्याला छान उकळत ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे आणि आता मी एका पातेल्यामध्ये ट्रान्सफर करून घेते आहे. याला छान आपण जे पुरणाचं कट घातलं आहे तो छान शिजेपर्यंत 5 ते 10 मिनटं उकळून घ्यायचं आहे. आणि आता जे मी तुम्हाला एक सिक्रेट इन्ग्रेडियंट सांगितलं होतं ते वापरणार आहे. तर ते सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजे तयार केलेलं पुरण आहे. जेव्हा तुम्ही तयार केलेलं पुरणाचे एक मोठा चमचा भरून त्याच्यात घालतात तेव्हा तुम्ही आमटीची चव खूपच छान अशी मध्येच गोड लागते. तर तुम्ही ही प्रोसेस नक्की फॉलो करा, तुमच्या घरच्यांनाही कटाची आमटी नक्की आवडेल. आणि आता याला उकळत ठेवायचं आहे व थोडीशी कोथिंबीर घालून गार्निश करून घ्यायचं आहे. तर कटाची आमटी ही थोडी पातळच ठेवायची असते, कारण ती थोडी जशी थंड थंड होईल ती घट्ट होत जाते. आणि काही भागांमध्ये इथे कटाच्या आमटीमध्ये मैद्याचे लहान लहान गोळे सोडले जातात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला काहीतरी कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि हो, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.